प्रतिकूल परिस्थितीवर मात करून लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये ऊसतोड कामगाराचा मुलगा मोटर वाहन अधिकारी बनतो. हे सर्व तरुणांसाठी प्रेरणादायीच. मात्र सेवेतील अवघ्या 4 वर्षातच ड्रायव्हिंग ट्रायलमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पास करण्यासाठी 9,000 रुपयाची लाच घेताना RTO विभागातील सहाय्यक वाहन निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकतो आणि मेहनतीवर पाणी फिरवतो. या घटनेने एकीकडे हळहळ तर दुसरीकडे तिरस्कार देखील केला जात आहे. भूषण जवाहर राठोड असे लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. ही कारवाई जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नांदेड येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार हे Shri Gurukrupa motor driving school Nanded येथे सेवक म्हणून काम करत आहेत. या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये वाहन चालविण्याचे प्रशिक्षण घेणाऱ्या 20 प्रशिक्षणार्थी चालकांची चाचणी घेण्यात आली होती. या चाचणीत हे सर्वजण नापास झाले होते. सदर प्रशिक्षणार्थींना पास करण्याच्या मोबदल्यात सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक राठोड यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीनंतर 9,000 रुपये ठरले. दरम्यान याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. 25 जुलै रोजी दुपारी RTO अधिकाऱ्याला 9,000 घेताना लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक भूषण राठोड हे मूळ छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहेत. राठोड यांचे वडील ऊसतोड मजूर होते. वडिलांचे निधन झाले. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुभाष राठोड यांनी MPSCच्या माध्यमातून सहाय्यक वाहन निरीक्षक पदासाठी परीक्षा दिली आणि त्यामध्ये त्यांना यश आलं. 4 वर्षापूर्वी सुभाष राठोड हे नांदेडच्या RTO कार्यालयात रुजू झाले होते. 4 वर्षाच्या सेवेतच अधिकारी लाचेच्या जाळ्यात अडकल्याने मोठी खळबळ उडाली आहे.